पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील मला माहीत नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. अहो, निवडणुका दर 5 वर्षांनी येतील जातील. या देशात सर्वात जास्त हिंदू आहे आणि सर्वात जास्त हिंदूच राहायला पाहिजे, याच्यासाठी आपण तुम्ही माझे आम्ही काम केलं पाहिजे. समोरच्याला भीती असली पाहिजे, ह्यांच्या अंगावर जायचं नाही. जर ह्यांचं एक वासरू गेलं तर डुकरं इकडे तिकडे पडतील, ती भीती असली पाहिजे. काय झालं आपल्या वासरूचं तोंड आपण बघितल्यानंतर काय केलं आपण? आपण त्याला अटक व्हावी अशी मागणी केली. आमच्या खेडमध्ये एक ट्रक पकडला गेला आणि गावाने रेखी करून ठेवली होती की हा ट्रक पकडायचा. तो ट्रक पकडला गेला. 250-300 गावातली ग्रामस्थ ट्रक पकडून पोलिसांच्या हातात दिला. अजूनपर्यंत 250 लोकांवर केस आहे. का पकडून दिलं म्हणून? मी माहिती तुम्हाला खरी सांगतोय. खेडच्या तुम्ही कधीही जाऊन विचारा पोलीस स्टेशनमध्ये, आजपर्यंत त्या खेडमध्ये 250 लोकांवर, ग्रामस्थांवर आजपर्यंत केस आहे. पोलिसांनाही माझं सांगणं आहे, असतील कुठे तर ऐकत असतील मला माहीत नाही, उगाच आमच्या हिंदूंच्या नादाला लागू नका. एकदा आमचा तोल गेला ना, काही शिल्लक ठेवणार नाही, काही शिल्लक ठेवणार नाही. आणि नुसतं हाताने आणि पायाने नाही, शस्त्र घेऊन हत्यार हातात पाहिजे. समोरचा जो येईल ना, तो अगरबत्ती घेऊन येणार नाही, तो तलवार घेऊन येणार आहे, लक्षात ठेवा. आणि तुमच्या हातात काय काठी आहे? तयारी आहे, तयारी आपली. बगळा किती चांगला दिसला ना पाण्यात तरी तो शिकार करायला उभा असतो. तो दीड पायावर जो उभा राहतो ना बगळा, लांबून वा बगळा किती छान, तो शिकार करायला उभा असतो, कीर्तनाला नाही. आणि समोरच्याच्या हातात तलवार दिसली तर तुम्ही काय काठी उचलणार आहात? एकदाच होऊनच जाऊ दे, काय जे होईल ते एकदाच होऊन जाऊ दे. पण हिंदू म्हणून मी ते तुम्हाला सांगायला आलेलो नाही, पण हिंदू म्हणून जर कधी तुम्हाला वाटलं की हे एकदाच होऊनच जाऊ दे, सर्वात पुढे मी तुमच्या उभा राहणार आणि एकदा होऊनच जाऊ दे.